श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे वासंती. आई, डब्बा कुठं ठेवलास गं? कॉलेजला उशीर होतोय. आर्याने आपली बॅग सांभाळत ओरडून विचारलं. तुझ्या पिशवीतच ठेवलाय गं, बघ नीट. आणि आज डोंबिवलीला ट्रॉफिक असतो, वेळेआधी निघ. वासंतीने एका हाताने पोहे ढवळत दुसऱ्या हाताने स्वयंपाकघरात पसरलेली भांडी मांडायला घेतली. सकाळचे सात वाजले होते. घरातल्या घड्याळाच्या काट्याप्रमाणे तिचं सगळं आयुष्य फिरत होतं. नवऱ्यासाठी गरम पाणी तयार, सासूबाईंना औषधं, सासऱ्यांसाठी मधासकट गरम पाणी, मुलीचा डबा आणि स्वतःसाठी फक्त दोन घोट चहा. वासंती पंचेचाळीस वर्षांची, घरासाठी जगणारी एक साधी, शांत गृहिणी. घराच्या प्रत्येक कोपऱ्यात तिचा स्पर्श होता. स्वयंपाकघरात ते देवघरापर्यंत, कपड्यांच्या घडीपासून ते मुलीच्या प्रोजेक्टपर्यंत. पण स्वतःसाठी वेळ अगदीच नाही. आई, मी निघतेय, लंचमध्ये फोन करेन. हो, काळजी घे. आर्या निघून गेली आणि वासंतीने टेबलावर ठेवलेले उरलेले पोहे बघितले. थोडी तहान, थोडा थकवा, पण डोकं अजूनही शंभर गोष्टींमध्ये अडकलेलं. वासंती, माझं ब्लड प्रेशर चेक करशील का गं? सासूबाईंनी हाक मारली आणि ती पटकन उठून गेली. मशीन लावून एक एक गोष्ट व्यवस्थित करत ती सगळं नीट करून देते. संध्याकाळी मृणाल येणार का? सासऱ्यांचा प्रश्न आला. हो, काल बोलले होते तिच्याशी. बोलली होती अचानक सुट्टी मिळाली म्हणून येते. वासंतीने हसून उत्तर दिलं. मृणाल तिची शाळेपासूनची मैत्रीण, डॉक्टर आणि तिची नणंद. नेहमी म्हणायची, वासंती, तुझा संयम म्हणजे अफाट आहे गं, पण थोडं स्वतःसाठीही जग. त्या दिवशी दुपारी वासंतीने आर्याच्या ऑनलाईन ऑर्डरचे खोकं काढत असताना काहीसं वेगळं जाणवलं. खोका नवीन होता, पण त्याला काहीच वास येत नव्हता. बाथरूममध्ये ठेवलेल्या शॅम्पूचा वासही नाही येत. कदाचित गंध कमी झाला असेल, तिने मनाशी म्हटलं. पण मग लक्षात आलं, सकाळी केलेल्या चहालाही वास नव्हता, सासऱ्यांच्या चंदनाच्या तेलालाही नाही आणि स्वतःच्या अंगावर लावलेल्या उटण्यालाही नाही. हे काय चाललंय माझं? ती थोडी घाबरली. पण लगेच स्वतःला समजावत म्हणाली, कदाचित थोडा थकवा असेल. तसाही आजकाल हवामान विचित्र आहे. पण संध्याकाळपर्यंत थकवा वाढला. डोकं थोडं गरगरायला लागलं होतं आणि चहा प्यायल्यानंतर जी उबदार जाणीव व्हायची, तीही नव्हती. संध्याकाळी मृणाल आली. कायमसारखी उत्साही. ती आली की घरात वेगळाच गारवा पसरायचा. अगं वासंती, खूप थकल्यासारखी वाटत आहेस, चेहरा पण उतरला आहे. काही नाही गं, फक्त थोडासा थकवा. आणि गंमत सांगू का? आज सकाळपासून वास येणं बंद झालंय. मृणालचं हसू एकदम थांबलं. म्हणजे अजिबात वास येत नाही? नाही गं, अगदी काहीच नाही. चहा, साबण, अगदी शिजवताना गरम मसालाही नाही. मृणालने तिचा चेहरा बारकाईने बघितला. थोडीशी सूज आहे का गं उजव्या गालावर? कदाचित झोपेत ताणली गेली असेल. होईल बरे. मृणाल काही बोलली नाही, पण तिच्या चेहऱ्यावरची काळजी वासंतीच्या लक्षात आली. तू डॉक्टरकडे गेली आहेस का? काही नाही गं, साधं सर्दीचं लक्षण असेल. वासंती, मी डॉक्टर आहे हे विसरू नकोस. मी उद्या अपॉइंटमेंट घेते. तू माझ्यासोबत येणार आहेस. वासंतीने काहीसा उडवाउडवीचा चेहरा केला, पण मृणालचा आवाज ठाम होता. रात्री वासंती एका बाजूला झोपलेली असताना तिला वाटलं, मृणाल इतकी का चिंतित झाली? खरंच काही गंभीर असेल का? पण मी ठीक आहे की, घर, स्वयंपाक सगळं सांभाळते. पण त्याच वेळी एक विचार आला, माझं स्वतःकडे दुर्लक्ष होऊन गेलंय का? तिला आठवलं, गेले कित्येक महिने तिने स्वतःसाठी कुठलाही चेकअप केलेला नव्हता. अगदी साधा बीपी, शुगर काही नाही. आपण एवढं घरासाठी जगतो, पण आपलं शरीरच साथ दिलं नाही तर? ती विचारात गुंतून गेली. सकाळी तिने मृणालला चहा करताना सांगितलं, ठीक आहे, तू म्हणतेस तर मी येईन तुझ्यासोबत डॉक्टरकडे. मृणालने तिच्या हातावर हलकेच थोपटलं. हे तू फक्त माझ्यासाठी नाही, स्वतःसाठी करणार आहेस, कळलं ना? वासंती त्या दिवशी स्वतःच्या निर्णयावर शांत होती, पण आत कुठेतरी मनात धडधड होती. काहीतरी वेगळं घडतंय, पण काय हे अजून स्पष्ट नव्हतं. तिचं गंध न जाणवणं फक्त इंद्रियांचं लक्षण नव्हतं. ते तिच्या आत चाललेल्या शांत बंडाचं सुरुवातीचं टोक होतं. मृणाल गाडी चालवत होती आणि वासंती तिच्या शेजारी शांत बसली होती. डोळ्यांत थोडी भीती होती, पण तिचा चेहरा नेहमीप्रमाणे संयमी. मृणाल, मला खरं सांग, तू एवढी का घाबरली आहेस? वासंती, तुझं वास न जाणवणं, चेहऱ्यावर सूज आणि हलकासा थकवा हे सगळं नॉर्मल नाही. मी अंदाज बांधतेय, पण निदानाशिवाय काही बोलणार नाही. E N T specialist Doctor Gokhale यांच्याकडे पोहोचल्यावर वासंतीची एकेक तपासणी सुरू झाली. नाकाच्या आतील भागात सूज होती. ती साध्या सर्दीपेक्षा वेगळी वाटत होती. एमआरआयचं सुचवलं गेलं. एमआरआय? एवढं सिरियस? वासंतीनं विचारलं. तपासून पाहूया. कधी कधी नाकाच्या मागच्या भागात पेशींच्या वाढीमुळे गंध जाणवणं थांबतं. पण कारण काहीही असो, आपल्या लक्षात आलं हे महत्त्वाचं. डॉक्टर गोखले गंभीर होते.
एमआरआय सेंटरमध्ये वासंती मशीनमध्ये पडून होती. बंदिस्त जागा, मशिनींचा आवाज आणि तिच्या मनात धडधडणारे विचार. आपण तर साधी स्त्री, घर, मुलं, संसार यात इतकी गुंतून गेले की आपल्या शरीराने काय सांगितलं हे कधी ऐकलंच नाही. तिच्या डोळ्यांत पाणी आलं. स्वतःशीच एक ओळख विसरलेली स्त्री आज स्वतःच्याच आरोग्यासाठी भीतीने लढतेय, हे जाणवलं. मृणाल आणि वासंती रिपोर्ट घेऊन परत डॉक्टर गोखलेंकडे आले. रिपोर्ट वाचताच गोखले सर थोडा वेळ शांत झाले. "माफ करा, पण मला स्पष्ट बोलावं लागेल. एमआरआयवर एक मॅस दिसतोय, म्हणजे पेशींची असामान्य वाढ. ही नाकातील न्यूरोब्लास्टोमा कर्करोगाची लक्षणं असू शकतात. ही एक दुर्मिळ पण गंभीर प्रकारचा नाकाचा ट्यूमर." वासंतीला क्षणभर काहीच समजलं नाही. मृणालच्या डोळ्यांत धक्का स्पष्ट होता. "कर्करोग?" वासंतीने शेवटी बोलून टाकलं. "सध्याच्या टप्प्यावर आपण शक्यता म्हणतोय, पण याचं ऊतक तपासणी करावी लागेल. आणि हो, ह्यामुळेच तुला गंध जाणवत नव्हता." तपासणीनंतरचा दिवस. घरी परतल्यावर वासंतीने सगळ्यांना अजून काहीच सांगितलं नव्हतं. ती विचार करत बसली होती. आयुष्याच्या या वळणावर जिथे तिने एवढं सगळं इतरांसाठी केलं, तिथे नशीब तिची परीक्षा घेतंय. संध्याकाळी मृणाल तिच्याजवळ आली. "वासंती, घाबरू नको. हे निदान वेळेवर झालंय. ट्यूमर लवकर सापडलाय म्हणजे उपचार शक्य आहेत. पण आता तू पूर्णपणे गंभीर व्हायला हवं आणि स्वतःसाठी जगायला लागेल." वासंती हळूच हसली. "तू कधीपासून सांगतेस ना हेच, स्वतःसाठी जग. पण हे शरीरच विसरून गेले होते मी." तपासणीची ती छोटीशी सर्जरीसुद्धा वासंतीला मानसिकदृष्ट्या थकवलं होतं. संगणक, स्कॅनर, डॉक्टरांचे शब्द, सगळं परकं वाटत होतं. पण त्याच वेळी एक गोष्ट हळूहळू जागी होत होती, तिचा स्वतःचा आवाज. "आजवर मी सगळ्यांसाठी जगले. पण आता जर मी ठरवलंच की जगायचं, तर स्वतःसाठी लढेन." "वासंतीताई, ट्यूमर कर्करोगयुक्त आहे, म्हणजे कॅन्सरचाच प्रकार. पण आपण लवकर लक्ष दिलं, त्यामुळे स्टेज टू आहे. शस्त्रक्रिया करावी लागेल आणि नंतर थोडी किमोथेरपी." वासंती शांत होती. डोळे ओले होते, पण तोंडात शब्द नव्हते. "तू लढशील ना?" मृणालने विचारलं. वासंतीने तिचा हात धरला. "हो. पण आता फक्त कॅन्सरशी नाही. मी माझ्या जुन्या गंधहीन आयुष्याशी लढणार आहे. जे आयुष्य मी गमावलं होतं, ते आता परत जिंकणार आहे."
मृणालने वासंतीच्या आजाराची बातमी तिच्या कुटुंबाला सांगितली. नवरा, सासू-सासरे, मुलगी सगळ्यांना धक्का बसला. "आई, तुला काही होणार नाही ना?" आर्याने विचारलेलं हे वाक्य वासंतीच्या मनात खोलवर घुसलं. पहिल्यांदा तिच्या मुलीनं एवढं थेट विचारलं होतं. "नाही गं, काही होणार नाही. तुझ्या आईने काहीही घडू दिलं नाही आजवर, हेही नाही घडू देणार." वासंतीने हसत उत्तर दिलं, पण डोळ्यांच्या कोपऱ्यातून अश्रू ओघळले. सर्जरी जवळपास सहा ते सात तासांची असेल. ट्यूमर नाकाच्या मागच्या भागात असल्यामुळे थोडं कठीण आहे. वासंतीचा नवरा, सासरे सर्जरीबद्दल डॉक्टरांसोबत बोलले. डॉक्टर गोखले म्हणाले, "घाबरू नका, आम्ही अनुभवी आहोत." वासंतीला ओटीमध्ये नेताना तिचं मन एखाद्या परीकथेतील राजवाड्याच्या गूढ दरवाजात अडकून गेलं होतं. तिचं आयुष्य, तिचं शरीर, तिचं अस्तित्व आता सगळं ऑपरेशन टेबलावर होतं. "माझं शरीर, जे मी कधी खूपसं समजून घेतलंच नाही, आज तेच मला सांगतंय की आता वेळ आहे स्वतःकडे पाहायची." सर्जरी सुरू झाली. सासूबाई ओटीच्या बाहेर देवाकडे प्रार्थना करत होत्या. नवरा आतून तुटून गेला होता, पण तो स्वतःला कमजोर दाखवत नव्हता. सर्जरी पूर्ण झाली. वासंतीने डोळे उघडले तर खोलीत मृणाल आणि आर्या होते. चेहऱ्यावरच्या पट्ट्या, वेदनेचं अस्तित्व, पण त्याहून अधिक तीव्र असलेली एक भावना, शरीराचं पुनर्शोध घेणं. "आई, तुला त्रास होतोय का?" श्रद्धा विचारत होती. वासंतीने हलकंसं मान हलवली. चेहऱ्यावर, मानेच्या बाजूला टाके, नाकातून नळी आणि तोंडात कोरडेपणा. "हे काही दिवस आहेत, जातील. पण तू माझ्यासोबत आहेस, हे फार आहे." थोड्या वेळाने वासंतीचा नवरा विनायक तिच्या जवळ आला आणि प्रेमाने तिचा हात हातात घेतला व म्हणाला, "लवकर बरी हो." काही दिवसांनी घरी परतल्यावर घरात सगळं बदललं होतं. फर्निचर तसंच होतं, पण वातावरणात शांतपणा होता. नवरा विनायक आधी जरा गोंधळलेला असायचा, पण आता त्याच्या डोळ्यांत काळजी होती. "वासंती, तू धाडसी आहेस, खरंच." वासंती हसली. ती पहिल्यांदाच नवऱ्याकडून अशा कौतुकाचं वाक्य ऐकत होती. ती बोलली, "मी इतके दिवस वाट पाहत होते की कोणी मला काय हवं आहे का विचारेल. आणि आता जेव्हा शरीराने ओरडून विचारलं, तेव्हा मी ऐकलं." आरामखुर्चीत बसलेली वासंती, तिच्या शेजारी मृणाल. हातात ड्रिप. केसांचं जाणं, थकवा, मळमळ सगळं सुरू झालं होतं. पण आता ती घाबरत नव्हती. "हे माझं युद्ध आहे. शरीरातील पेशी वाईट झाल्या, पण मन अजूनही ठाम आहे."
तिच्यासमोर एका वयोवृद्ध महिलेसोबत एक लहान मुलगी होती, आपली आजी घेऊन आलेली. त्या आजीचे केस गेलेले होते, पण चेहरा तेजस्वी होता. वासंतीने त्या मुलीकडे पाहून विचारलं, "कशी आहे तुझी आजी?" "फार ताकदवान आहे, तुमच्यासारखी." त्या लहान मुलीच्या डोळ्यांत विश्वास होता. वासंती बेडवर शांत पडलेली. तिने डायरी उघडली. पहिल्यांदाच. ती लिहू लागली, "मी वासंती, एक गृहिणी, आई, बायको. पण त्याही आधी मी एक संपूर्ण स्त्री आहे. जी विसरली होती की तिचीही गरज आहे. आज मी माझ्या अस्तित्वाची पुनर्स्थापना करत आहे." आर्या आता आईचं अधिक काळजी घेऊ लागली होती. ती स्वतः जेवण बनवायची, औषधं द्यायची. विनायक देखील घरात शांतपणे मदत करत होता. सासूबाईंचं वागणंही बदललेलं होतं. आधी वाटायचं, घर चालवणं म्हणजे केवळ स्वयंपाक, साफसफाई. पण वासंती आजारी पडल्यावर जाणवलं, तिच्या हातात घराचा आत्मा होता. दुसरं किमो सेशन सुरू झालं. आता शरीर अधिक थकत होतं, पण वासंतीचं मन अधिक जागृत होतं. ती हॉस्पिटलच्या बागेत फिरत होती. केस कमी झालेले, चेहरा थकलेला, पण डोळे तेजस्वी. "माझ्या शरीराने मला दुसरी संधी दिलीय. आता उरलेलं आयुष्य स्वतःसाठी जगेन." एक दिवस मृणाल आणि वासंती बागेत बसले होते. मृणाल, "जर हे सगळं घडलं नसतं, तर मी माझं स्वतःचं अस्तित्व ओळखलंच नसतं. कधी कधी आजार आपल्याला एका वेगळ्या आयुष्याचं दार उघडून देतो. तू त्या दारातून पुढे गेलीस वासंती." रात्री आर्या आईच्या मांडीवर डोकं ठेवून विचारते, "आई, तुला आता काय वाटतं?" वासंती तिच्या केसांमध्ये हात फिरवत उत्तर देते, "आधी वाटायचं की माझा वास फक्त चहा, फुलं आणि स्वयंपाकापुरता आहे. पण आज जाणवतंय, माझ्यात एक गंध आहे, माझा स्वतःचा. तो गंध पूर्वी हरवलेला होता, पण आता तो पुन्हा मला सापडलाय." वासंतीच्या उपचारांना आता चार महिने झाले होते. सर्जरी, केमोथेरपी, औषधं, चक्कर, थकवा सगळं अनुभवून झालं होतं. पण तिचा चेहरा आता अधिक नितळ होता. केस गेले होते, पण त्याऐवजी तिच्या चेहऱ्यावर एक अनोखं तेज होतं. जणू तिने स्वतःचं अस्तित्व पुन्हा जिंकलं होतं. "आई, तुला आता केस पुन्हा येतील ना?" आर्या तिच्या मांडीवर डोकं ठेवून विचारत होती. "हो गं, पण मी आता फक्त केसांच्या सौंदर्यावर विश्वास ठेवणार नाही. मी स्वतःच्या आत्म्यावर प्रेम करायला शिकलेय." वासंती हसली. त्या हसण्यात प्रगल्भता होती. विनायक जरा गोंधळलेला होता. त्याने लग्नाच्या पहिल्या काही वर्षांत वासंतीला फारसं समजून घेतलं नव्हतं. पण आज जेव्हा त्याने बायकोला मृत्यूशी लढताना पाहिलं, तेव्हा त्याला जाणवलं, ती फक्त घर चालवणारी स्त्री नव्हती, तर संपूर्ण कुटुंबाची आत्मा होती. एक दिवस तो वासंतीच्या हातात एक डायरी ठेवत म्हणाला, "तुझ्या शब्दांना आता जगणं द्यावंसं वाटतं. ही डायरी भर तुझ्या भावना, तुझं जीवन आणि माझ्यासाठीही." वासंती थक्क झाली. हा तोच विनायक होता का? सकाळी बागेत दोघी बसलेल्या. वासंती हलकं चालत होती, तरीही दम लागत होता. पण ती हसत म्हणाली, "हे शरीर आता झिजलेलं आहे, पण त्यात आता एक नवं बळ आहे. तू मला सांग मृणाल, एवढं सगळं सहन केल्यावरही मी इतकी शांत का वाटते?" "कारण तू आता स्वतःशी प्रामाणिक झाली आहेस. आणि कोणतीही स्त्री स्वतःशी प्रामाणिक झाली की ती फार सुंदर वाटते." वासंती डोळे मिटून त्या क्षणाचा आनंद घेत होती. शेवटचं केमो सेशन सुरू झालं. हॉस्पिटलमध्ये सगळे स्टाफ वासंतीला ओळखू लागले होते. तिचा आत्मविश्वास, तिचं हास्य, तिचं गरम पाणी घेऊन वाचन करणं, हे सगळं त्यांच्या लक्षात राहिलं होतं. आज शेवटचं सत्र होतं. हातात ड्रिप, पण मनात विश्वासाचं गीत. "तू फार धाडसी आहेस, मिसेस देशपांडे," एक नर्स म्हणाली. वासंतीने हसून उत्तर दिलं, "मी एका आयुष्याची परतफेड केलीय, स्वतःशी." घरी परतल्यावर त्या रात्री ती शांत झोपली. पहाटे उठली आणि स्वतःसाठी तिने पहिल्यांदा आरशात पाहिलं. मोकळा चेहरा, थोडीशी सुकलेली त्वचा, पण डोळ्यांत प्रकाश. तिने स्वतःसाठी एक नवीन साडी नेसली. केस नव्हते, तरीही सुंदर दिसत होती. किचनमध्ये गेली आणि चहा करताना तिने स्वतःला सांगितलं, "आता प्रत्येक दिवस हा माझा विजय आहे आणि मी प्रत्येक दिवस जगणार आहे, पूर्ण ताकदीनं." वासंतीने एका दिवशी घरात सगळ्यांना सांगितलं. "मी आता कॅन्सर केअर ग्रुपमध्ये सामील होणार आहे. इतर महिलांना माझ्या अनुभवातून ताकद द्यायची आहे." सगळे जरा स्तब्ध झाले. पण आर्या टाळ्या वाजवत म्हणाली, "आई, तूच राणी आहेस." एक दिवस एका एनजीओकडून फोन आला. ते एका मोटिव्हेशनल सेमिनारसाठी महिलांच्या प्रेरणादायी व्यक्तींचा शोध घेत होते. "आम्हाला तुमचं नाव कुणीतरी दिलं, वासंती देशपांडे. तुम्ही बोलाल का?" वासंतीच्या हातून फोन थरथरला, पण मनाने ती शांत होती. "हो, मी बोलेन. स्टेजवर उभं राहणं, तेही उपचारानंतर फक्त तीन आठवड्यांनी, तिला वाटलं होतं शक्य नसेल. पण मृणाल, विनायक, आर्या सगळ्यांच्या आधाराने ती स्टेजवर पोचली. तिने सांगितलं. मी एका साध्या घरातील सून आहे. एक आई, एक बायको. पण मला कधीच वाटलं नव्हतं की माझ्या आवाजाला इतकी ताकद आहे. कॅन्सरने माझ्या शरीरावर हल्ला केला, पण त्याने मला एक संधी दिली, स्वतःशी मैत्री करायची. त्या क्षणी टाळ्यांचा कडकडाट झाला. रात्री दिवस संपल्यानंतर वासंती दिवाणावर बसली. तिच्या मांडीवर आर्या झोपली होती. तिच्या हातात आता डायरी नव्हती, तर तिचं आयुष्य होतं, जिथे ती स्वतःची रचना करत होती. तिने स्वतःशी शेवटी हळूच पुटपुटलं, "वासंती, तुझा वास आता तुलाच जाणवतोय." ती सकाळ काहीशी वेगळी होती. वासंतीने खिडकी उघडली आणि गार वारा चेहऱ्यावर घेतला. त्यात आता ती हिरमुसलेली वासंती नव्हती, तर जगण्याची नवी भाषा शिकलेली वासंती होती. स्वयंपाकघरात गेल्यावर आर्या आधीच ब्रेड टोस्ट करत होती. "आई, तुला माहीत आहे का, माझ्या कॉलेजमध्ये तुझ्या भाषणाची लिंक व्हायरल झालीय. प्रोफेसरने तुझं उदाहरण दिलं आज." आर्या आनंदाने सांगत होती. वासंती थोडी लाजली, पण आतून ती खूप आनंदी होती. त्या दिवशी वासंतीच्या मोबाईलवर एक फोन आला. एका नामांकित मराठी वृत्तपत्राच्या महिला विशेष संपादकाचा तो कॉल होता. "वासंतीताई, तुमचा प्रवास खूप प्रेरणादायी आहे. आम्हाला या महिन्याच्या स्त्री शक्ती विशेषांकासाठी तुमचं जीवनकथन हवंय." वासंतीने थोडा विचार करून उत्तर दिलं, "माझं जीवनकथन तुम्हाला देणं म्हणजे माझ्या वेदनांची आणि विजयाची उजळणी होईल. पण मी तयार आहे." ती रात्रभर जागी राहून लिहीत होती. बालपण, लग्न, संसार, शरीराकडे दुर्लक्ष, अचानक आजार, उपचारांचा संघर्ष आणि नव्याने स्वतःला ओळखण्याची वाटचाल. ती सुरुवात होती एका लेखिकेची, जिने स्वतःच्या वेदना शाईत मिसळून त्या जगापुढे ठेवल्या. माझं शरीर थकलं होतं, पण मन जळत होतं. आणि जेव्हा मी स्वतःला शोधलं, तेव्हा कळलं, मी फक्त बायको, आई किंवा सून नाही, मी एक पूर्ण व्यक्ती आहे. पूर्वी विनायक ऑफिसमधून आल्यावर टीव्ही पाहत असे. आता तो वासंतीच्या लिखाणात रस घेत असे. एक दिवस त्याने विचारलं. "तुला हवं असेल तर आपण एकत्र एखादा हेल्थ अवेअरनेस कॅम्प करूया का?
तू बोलशील, मी स्पॉन्सर करीन." वासंतीला क्षणभर विश्वास बसला नाही. "म्हणजे तू माझ्या कामात सहभागी होणार?" "हो. तुझी वाटचाल मला शिकवत आहे. आता तुझी साथ माझ्या आयुष्याची गरज वाटते." आर्या पूर्वी जरा हट्टी होती, पण आईचा प्रवास बघून तिच्यातही एक भावनिक परिपक्वता आली होती. "आई, मी माझ्या सोशल प्रोजेक्टसाठी वुमन अँड सेल्फ केअर या विषयावर काम करणार आहे. तू माझी पहिली वक्ता असशील." वासंतीने डोळ्यांतून ओघळलेलं पाणी लपवत उत्तर दिलं, "माझ्या लहानग्या मुलीने मला आता गेस्ट स्पीकर बनवलं. जगणं इतकं सुंदर असतं." वासंतीने आपल्या सोसायटीत पहिलं वर्कशॉप घेतलं. पंधरा-वीस स्त्रिया जमल्या होत्या. गृहिणी, कामावर जाणाऱ्या बायका, वृद्धा, तरुणी. आपण प्रत्येक जणी खूप मोठं काही करत असतो, पण शरीर, मन, आरोग्य या सगळ्यांकडे आपण दुर्लक्ष करत असतो. मीही केली होती ही चूक, पण आता नाही. तुमचंही आयुष्य तुमचं आहे, त्याला गृहीत धरू नका. सगळ्यांनी तिचं भाषण ऐकून टाळ्यांचा कडकडाट केला. एका वृद्ध स्त्री येऊन म्हणाल्या, "वासंती, तुझं ऐकून मी उद्या माझ्यासाठी डॉक्टरकडे जाणार आहे." एक दिवस वासंतीने डायरी उघडून लिहायला सुरुवात केली. "गंधहिन वासंती. माझ्या आयुष्यात एक काळ होता, जिथं मला वास येणं बंद झालं. पण त्या क्षणी मी जाणलं, मी स्वतःच्या अस्तित्वालाही विसरलेय. आणि मग सुरू झाला शोध. स्वतःचा, जगण्याचा. ती शब्दांनी फुलं विणू लागली. वेदना, आशा, प्रेम आणि बळ. एका शहरातल्या सरकारी आरोग्य मोहिमेत वासंतीला विशेष अतिथी म्हणून आमंत्रित केलं गेलं. ती स्टेजवर उभी राहिली आणि म्हणाली, "मी डॉक्टर नाही, पण माझ्या वेदनांनी मला शिकवलं, जागरूकता हीच आरोग्याची पहिली पायरी आहे. आपल्या शरीराचं ऐका, ते कधीच खोटं बोलत नाही." आरोग्य विभागाचे अधिकारी तिचं कौतुक करत म्हणाले, "वासंतीताई, तुम्ही एक मूव्हमेंट सुरू केलीये." त्या रात्री जेव्हा घर झोपलं होतं, वासंती तिच्या खोलीत बसून स्वतःची डायरी वाचत होती. तिने स्वतःला एक पत्र लिहिलं. प्रिय वासंती, तू केवळ आजारावर मात केली नाहीस, तू तर स्वतःला पुन्हा जिंकलंस. तुझ्या वासाचा गंध आता तुझ्या अस्तित्वाला मिसळला आहे. तू गंधहीन नव्हतीस, तू फक्त स्वतःचा गंध विसरली होतीस. आता तुझ्या आवाजाला अर्थ आहे आणि तो हजारो स्त्रियांना दिशा देतो. तुझं अस्तित्व आता केवळ तुझं नाही, तूच आहेस. वासंती आज एक नामांकित लेखक, आरोग्य जागरूकता कार्यकर्ता आणि प्रेरणादायी वक्ता आहे. पण तिची खरी ओळख आहे, ती स्वतःला शोधलेली स्त्री आहे. ती ज्या प्रत्येक स्त्रीला भेटते, तिला सांगते, जगण्याचा गंध हरवला तरी शोधणं कधीच थांबवू नका. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.